नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज परत एकदा मम्मी जरा औषधाची फवारणी करते. आमच्या ना फुलांचं एक तोडणी झाली आणि हे बघा झाडच आहे ही अशी दिसतात का तुम्हाला? ही अशी भरपूर झाडं अशीच झालेत. हे बघा सगळी अशी सुकलेत झाडं. म्हणून आज मम्मी परत फवारणी करते. इकडची पण झाडं तशीच झालेत. उडतंय सगळं अंगावर. भरपूर झाडं अशी झाले ते, म्हणून मम्मीला म्हणलं काहीतरी कर काहीतरी कर, झाडं सुकून चालले. तर तिने परत एकदा म्हणले औषध मारून बघू, झाली व्यवस्थित तर ठीक. बॉटलच आणलेली आहे औषधाची. किती एम एल टाकायचं? तीनशे एम एल ना एका पंपाला? एका पंपाला तीनशे एम एल औषध टाकायचे. मुळापाशी मारायची गरज नाही का?
मारू शकतो.
वर मारलं तरी काम होईल ना? म्हणजे
हम्म.
काय
मिरच्यांना वरती फवारणी केली पाहिजे ह्याला.
तर फवारते मम्मी. मी पण बघते आता झाडांना. इकडच्या साईडला थोड्या मिरच्या एखाद दोन निघतील तर बघते. मिरच्या झाडांना चांगल्या यायला लागल्यात. हे बघा, म्हणजे भरपूर लागलेल्या असतात एका एका झाडाला मिरच्या. बारीक आहेत आता सध्या. हे बघा एवढं एवढंसं झाड आहे तरी त्याला पाच सहा मिरच्या लागलेल्या आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत आता पुढचा व्हिडिओ काढेल त्याच्यात. तर खूप खूप धन्यवाद.